दारकाधीश दार विरारभूमीत अवतरत आहेत मंत्रोपचारात oh mm -hmm.

सच्चिदानंद सुंदर सुंदर पूर्ण मनोरथ धारणा उदिनायोत विधाणा बलस्तवा यस्य सुरत्याजना मुख्य प्रयण्य क्रिया दिशो प्रमुर आद्यय सद्योमतये नचरा यजमान तीन पास बोले ओम विष्णुवे नमः ओम नमोवे नमः ओम विष्णुवे नमः विष्णु उपर्णा सर्वम विधे परिपूर्णोस्तु महोत्सव हरे बोल नमः ब्रह्म कृतदादा न्यकालिसम मंत्रोपचारा विधिवत पूजा अर्चा सुरू होती आता आणि थोडाच वेळात द्वारकाधीशाच्या शिरगाव येथील कपाट खुलण्यात येईल आणि सर्वांना हे मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात येईल thank <laughs> you प्रचंड जनसमुदाय जमलेला आहे इथे द्वारकाधीशाच्या प्रतिष्ठापनेसाठी आणि सर्व मंदिराचे कपाट कधी खुलतात याची उत्सुकता सर्वांना लागून राहिली आहे